उपवास असला किंवा नसला तरी sabudana खिचडी मात्र सगळ्यांना हवी असते घरात, हो ना? तुमच्या घरात हीच गंमत असते का? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार सखींनो, बघूया आजची एक एक दाणा वेगळी असलेली ही sabudana khichdi. मार्केटमध्ये दोन प्रकारचा sabudana मिळतो, एक बारीक आणि एक मोठा. तर मी या ठिकाणी मोठा sabudana घेतला आहे, दोन मोठी वाटी. तर दोन मोठी वाटी sabudana घेतल्यानंतर तो छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. या पद्धतीने जर तुम्ही sabudana खिचडी केली तर तुम्हाला sabudana हा खिचडी बनवायच्या आधी भाजायची गरज पडत नाही. फक्त दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातला स्टार्च हा निघून जातो आणि त्यामध्ये फक्त एक सेंटीमीटरवरती येईल इतकं पाणी घालायचं आहे, म्हणजे बोटाच्या पहिल्या लाईनपर्यंत आपल्याला ते पाणी घालायचं आहे. सात ते आठ तास आपल्याला sabudana भिजत घालायचा आहे, त्यामुळे sabudana हा छान भिजतो. हे बघा कसा छान मऊ भिजला आहे. साबुदाण्यामध्ये पाणी जास्त घातलं तर तो चिकट होतो आणि कमी घातलं तर तो कडक होतो. तर sabudana एक परफेक्ट प्रमाणात पाणी घातलं तर तो छान परफेक्ट भिजतो. हे बघा छान मोकळा करून घ्यायचं आहे आणि करायची आहे पुढची तयारी. आता घेऊया दोन बटाटे आणि ते आवडीप्रमाणे कापून घेऊया. तुम्ही कुठल्याही शेपमध्ये कापू शकता. तुम्हाला जर लांब लांब कापायची असेल तर लांब लांब पण कापू शकता. आणि कापल्यानंतर ते दोन ते तीन मिनटं तुम्हाला उकळत्या पाण्यामध्ये उकळू द्यायचे आहेत, म्हणजे ते सॉफ्ट होऊन जातात, तेलामध्ये कच्चा राहण्याची भीती राहत नाही. आता घेऊया एक वाटी शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भाजायचं आहे. शेंगदाण्यामध्ये थोडं पाणी घातल्यानंतर ते खमंग भाजल्या जातात आणि त्याची टरफलंही सहज निघतात. तर शेंगदाणे या ठिकाणी दोन ते तीन मिनटं छान खमंग भाजून घ्यायची आहेत आणि परातीमध्ये काढायची आहेत आणि त्याची साल वरची ती काढून घ्यायची आहे. ही बघा अगदी सहज निघणारी ही साल फक्त पाणी घातल्यामुळे निघून जाते. ही साल काढून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या पॉटला आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आहेत. आवडीप्रमाणे मिरची घालायची आहेत. मी यामध्ये तिखट हिरवी मिरची घातली आहे, लवंगी, तर त्या दोन ते तीन मिरच्या मी यामध्ये घातल्या. तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. शेंगदाणा हा जाडाच राहू द्यायचा आहे, फक्त दोन सेकंद आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर परत मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे दोन प्रकारे शेंगदाण्याचं कूट आपण या ठिकाणी केलेलं आहे. भिजलेला sabudana एका परातीमध्ये घालून छान मोकळा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये बारीक केलेलं दाण्याचं कूट हे घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. जाडसर कूट हे मी बाजूलाच ठेवलेलं आहे, फक्त बारीक केलेलं कूट यामध्ये मिक्स केलेलं आहे आणि sabudana हा छान मोकळा करून घेतला आहे. बटाटासुद्धा छान मऊ झालेला आहे. करूया फोडणीची तयारी. आवडीप्रमाणे तुम्ही तेल किंवा तूप घेऊ शकता. मी या ठिकाणी लाकडी घाण्याचे शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. तूप सगळ्यांना आवडत नाही म्हणून मी तेल घेतलेलं आहे, पण खिचडी ही तुपातच छान लागते. तर एक चमचा जिरे घालूया आणि त्यामध्ये घालूया जाडसर दाण्याचे कूट. आणि हे सगळं करत असताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. शेंगदाणा हा भाजलेलाच आहे, तो करपू नये म्हणून गॅस मंद ठेवायचा आहे आणि बटाटा घालायचा आहे.
बटाटा छान परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि आवडीनुसार सेंधा नमक घालायचं आहे. यामध्ये काही ingredients तुम्हाला ॲड करायचे असतील तर ते ॲड करू शकता, काही नसेल आवडत तर ते सुद्धा स्किप करू शकता. तर आता छान हे सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यामध्ये घालूया sabudana आणि दाण्याचं कूट जे आपण मिक्स करून ठेवलं होतं ते यामध्ये घालायचं आणि छान मंद आचेवर ही खिचडी शिजू द्यायची आहे. झाकायचं नाही आहे, अगदी मंद आचेवर छान शिजू द्यायची आहे. पाच मिनटं आपल्याला असंच परतत राहायचं आहे अधूनमधून आणि पाच मिनटं ही शिजू द्यायची आहे. तर खिचडी पाच मिनटानंतर छान मोकळी मोकळी शिजून तयार आहे. तुम्ही बघू शकता एक एक दाणा ह्या खिचडीचा वेगळा झालेला आहे. sabudana दोन ते तीन वेळा धुतल्यानंतर त्याचा स्टार्च निघून जातो आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स केल्यावरती चिपकत नाही. ह्या दोन टिप्स यामध्ये आहेत. तर ह्या टिप्स वापरून तुम्हीसुद्धा एकदा बनवून बघा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कशी वाटली आजची रेसिपी ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. मऊ आणि एक एक दाणा वेगळी असलेली ही खिचडी नक्कीच ट्राय करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.